आज मी तयार करणार आहे वांग्याची भाजी आणि ही वांग्याची भाजी आपण दोन प्रकारे बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरातील साहित्यातच आपण ही वांग्याची भाजी तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे आपण सर्वात प्रथम वालपापडी आणि वांग्याची भाजी तयार करणार. त्यासाठी इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, एक लहान आणि एक मोठा. तीन टोमॅटो घेतलेले आहेत छोटे. वालपापडी घेतलेली आहे पाव किलो आणि ती स्वच्छ करून घेतलेली आहे. दोन बटाटे घेतलेले आहेत आणि पाच ते सहा छोटी वांगी घेतलेली आहेत. हे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे मी. आता ही भाजी जी आहे ती आपण कुकरमध्ये तयार करणार आहोत. अगदी झटपट तयार होणार आहे. कुकरमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये सात आठ लसूण पाकळ्या चांगल्या ठेचून घातलेल्या आहेत मी. त्यानंतर दोन हिरवी मिरची घातलेली आहे आणि यानंतर आपण घालणार अर्धा चमचा जिरं. त्यानंतर ह्यामध्ये आपण घालूया थोडासा हिंग, पाव चमचा इथे हिंग घातलेला आहे. चांगली अशी फोडणी तयार करून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपण घातलेला आहे बारीक चिरलेला कांदा. कांदे मी एक लहान आणि एक मोठा असे दोन कांदे घेतलेले आहेत. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. चांगला गुलाबी रंग येईपर्यंत हा कांदा दोन तीन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे मसाला. तर इथे मी घेतलेला आहे मिक्स मसाला, जो घरचा साठवणीचा असतो. तुम्ही कुठलाही मसाला जो रेग्युलर वापरता तो मसाला इथे वापरू शकता. अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे आणि हे चांगलं मस्त असं परतून घ्यायचं आहे. इथे कुठेही वेगळे मसाले वगैरे वापरलेले नाही आहेत. अगदी साध्या पद्धतीने ही भाजी आपण तयार करणार आहोत. अर्धा चमचा मसाला मी पुन्हा यामध्ये घातला, म्हणजे एकूण दोन चमचे मी मसाला इथे वापरलेला आहे. आता हे चांगलं मस्त असं परतून घेतल्यानंतर टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा टोमॅटो पटकन नरम व्हावा यासाठी यामध्ये आपण घालायचं आहे मीठ. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि चांगलं ह्याला परतून घ्यायचं आहे. चांगलं परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण आपली जी भाजी आहे ती ह्यामध्ये घालणार आहोत. तर बघा, वांगी मी उभी चिरून घेतलेली आहेत, बटाटे चिरून घेतलेले आहेत, वालपापडी तर मी आधीच चांगली मोडून घेतली होती. आता हे व्यवस्थित तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे दोन तीन मिनटं. आता ही भाजी तुम्हाला जर सुकी भाजी तयार करायची असेल तर ही यामध्ये एक थेंबही पाणी न घालता कुकरचं झाकण लावून तुम्ही ही भाजी शिजवून घेतलीत, अतिशय स्वादिष्ट ही भाजी तयार होते. पण आज यामध्ये मी थोडंसं पाणी वापरणार आहे, थोडासा रस्सा ह्यामध्ये ठेवणार आहे, त्यामुळे हे मी परतून घेते आहे. परतून झाल्यानंतर ह्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि भाजी खाली लागू नये म्हणून झाकणावर आपण पाणी ठेवायचं आणि हेच पाणी आपल्याला रश्श्यासाठी वापरायचं आहे. आता एक वाफ काढून घ्यायची आपल्याला, चांगली एक वाफ याला काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत दाण्याचं कूट. तर इथे मी शेंगदाणे चांगले भाजून घेतले आणि मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. तीन चार चमचे इथे मी दाण्याचं कूट घालणार आहे. दाण्याच्या कुटामुळे ही भाजी एकदम स्वादिष्ट लागते, तर दाण्याचं कूट अवश्य वापरा. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये भरपूर अशी मी कोथिंबीर घातलेली आहे. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही कुकरमधली भाजी झटपट तयार होते. तुम्ही डब्याला सुद्धा ही भाजी तयार करून घेऊ शकता. आता पुन्हा एकदा मी एक वाफ काढून घेते आणि आता पाणी गरम झालेलं आहे, हेच पाणी आपल्याला ह्यामध्ये वापरायचं आहे. आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालायचं आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या काढून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अगदी झटपट भाजी तयार होते. तर इथे मी पाणी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित करून कुकरचं झाकण लावून दोन शिट्टी काढून घेते. दोन शिट्टी काढून झालेले आहेत. आता आपण कुकर खोलून बघूया. कुकर थंड करून घ्यायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी झटपट मस्त अशी रसरशीत भाजी तयार झालेली आहे. एकजीव झालेली आहे भाजी आणि एकदम स्वादिष्ट लागते. तर अशी मिक्स भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता दुसरी वांग्याची भाजी आपण तयार करणार आहोत. तर ह्याला वांग्याचं कालवण म्हणतात किंवा वांगी मसाला पण तुम्ही म्हणू शकता. तर इथे वांगी मी स्वच्छ करून घेतलेले, ह्याचे जे काठी आहेत ते सुद्धा काढून टाकलेले आहेत आणि वांगं असं चिरून घ्यायचं आहे मधोमध. वांगं चिरल्यानंतर त्याला अशा पद्धतीने खाचा द्यायचे आहेत. उभं पहिलं चिरायचं, त्यानंतर आडवं चिरायचं, जसं आपण आंबा कसा चिरतो तसा. त्याला असं चिरा द्यायचा आहे. चिरा दिल्यामुळे काय होतं, हा आपण जो मसाला ह्याला लावणार आहोत तो मसाला ह्यामध्ये व्यवस्थित आतपर्यंत शिरेल आणि वांगं जे आहे ते चविष्ट लागेल, म्हणून हे आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीने मी ही सर्व वांगी चिरून व्यवस्थित ह्याला असं कट करून घेते आहे या पद्धतीने. तर इथे बघा वांगी मी व्यवस्थित चिरून घेतलेली आहेत आणि त्याला खाचा तयार केलेले आहेत. आता इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि तो लिंबू ह्यावर पिळते, म्हणजे वांगी जी आहे ती काळी पडणार नाहीत म्हणून मी लिंबू पिळलेला आहे. नाही पिळलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर ह्यावर आपण घालणार आहोत मीठ. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. सर्व वांग्यांना व्यवस्थित मीठ लावायचं, म्हणजे मीठसुद्धा आतपर्यंत शिरेल. त्यानंतर इथे मी घेते अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर. यानंतर आपण घेणार आहोत घरचा मसाला, ज्यामध्ये गरम मसाला पण आहे आणि मिरची पावडर पण आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार हळद, थोडी थोडीशी हळद आपण ह्यावर टाकणार आहोत. आता हे सर्व मसाले जे आहेत ते आपण वांग्याला मस्त असं चोळून घेऊया या पद्धतीने. आतपर्यंत हा मसाला शिरला पाहिजे.
या पद्धतीने सर्व वांगी मी तयार करून घेते. आता इथे सर्व वांगी मी तयार करून घेतलेली आहेत. बघा किती मस्त दिसतात ही वांगी. चला तर मग मस्त असं वांग्याचं कालवण आपण तयार करू. इथे आता मी पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. आता ही वांगी हलकीशी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी अगदी मंद आचेवर ही वांगी फ्राय करून घेते. तर कुठेही ही वांगी करपवायची नाहीत, मसाला त्यातला करपता कामा नये, त्यामुळे हलकीशी आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहेत. वांगं लगेचच शिजतं, त्यामुळे त्याला जास्त काही फ्राय करण्याची गरज नाही आहे. तर अगदी एक दोन मिनिटभर मी ह्याला चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि आता ही वांगी जी आहेत ती आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. तर अशा पद्धतीने ही वांगी मी मस्त अशी फ्राय करून घेतलेली आहे. आता त्याच प्लेटमध्ये आपण काढून ठेवू, म्हणजे भांड्यांचा जास्त पसारा होणार नाही. आणि राहिलेली वांगी जी आहे ती याच पद्धतीने आपण फ्राय करून घेणार आहोत. वांगी अशी फ्राय केल्यामुळे काय होतं, वांगी जी आहेत ती चविष्ट लागतात, कारण आतपर्यंत त्याचा मसाला शिरलेला आहे आणि मस्त अशी फ्राय केलेली आहेत आपण, तर कालवणाची चव वाढते. आता याच पद्धतीने बघा मी राहिलेली वांगी पण मस्त अशी तयार करून घेतलेली आहे. तर आता ही वांगी आपण बाजूला ठेवू आणि आता ग्रेव्ही तयार करून घेऊ आपण. बघा किती सुंदर दिसत आहेत ही वांगी. आता हे तेल आपलं इथे शिल्लक राहिलेलं आहे, याच तेलामध्ये मी दोन कांदे मध्यम आकाराचे घेतलेले आहेत, ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. कांदा चांगला परतून झाला की यामध्ये आपण घालणार आहोत हिरवं वाटण. तर हिरवं वाटण तयार करण्यासाठी इथे मी तीन चार मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीरचे थोडेसे देठ घेतलेले आहेत. असं हे हिरवं वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. हिरवं वाटण देखील आपल्याला व्यवस्थित एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल. इथे टोमॅटो प्युरी घेतलेली आहे मी, दोन छोटे टोमॅटो घेतलेले आहेत आणि त्यांची ही प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हा मसाला जो आहे त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला मस्त असं हे परतून घ्यायचं. बघा तेल सुटलेलं आहे, त्यानंतरच आपण मसाले घालणार आहोत. तर इथे मी एक चमचा घरचा मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, अर्धा चमचा इथे गरम मसाला आणि थोडंसं हिंग घातलेला आहे पाव चमचा. आणि हे मसाले जे आहेत ते मस्त आता आपण परतून घेऊया. बघा मस्त असा मसाला मी इथे तयार केलेला आहे. चांगलं त्याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे, कोरडं होईपर्यंत. आणि त्यानंतर इथे मी घेतलं आहे नारळाचं दूध, अर्धा नारळ घेतलेला आहे, त्याचं दूध काढून घेतलं आणि आता लागेल तसं दूध ह्यामध्ये आपण वापरणार आहोत.
तर किती आपल्याला रस्सा हवा आहे, जाड पातळ कसा कसा हवा आहे त्यानुसार ह्यामध्ये नारळाचं दूध घालायचं. नारळाचं दूध कमी असेल तर मग थोडंसं पाणी वापरलं तरी देखील चालेल. तर इथे बघा मस्त असं मी रस्सा तयार करून घेतला. ह्याला एक उकळी काढून घ्यायची. एक उकळी काढल्यानंतर वांगी जी आहे ती यामध्ये आपल्याला मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. तर मी सर्व वांगी यामध्ये घालते आणि मस्त ह्याला उकळी आणून आपण ही वांगी जी आहे ती शिजवून घेणार आहोत, कारण वांगी आपण हलकीशी शिजवून घेतलेली आहे. आता झाकण ठेवून मी सात ते आठ मिनिटं ह्याला मस्त असं शिजवून घेतलेलं आहे. वांग शिजलं आहे किंवा नाही ते आपण पाहूया. तर बघा वांग अगदी मस्त शिजलेलं आहे एकदम आणि रस्सा जो आहे तो वांग्याच्या आतपर्यंत शिरलेला आहे. आता वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि आपलं हे जे वांग्याचं कालवण आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे. गॅस बंद करू, झाकण ठेवून ह्याला थोडंसं थंड करू. पाच सात मिनटं मी ह्याला थंड करून घेतलं. जसं जसं हे कालवण थंड होईल तसं ह्याला मस्त असा रंग येतो. तर बघा मस्त असा ह्याला रंग चढलेला आहे, अजूनही हे गरम आहे. तर आपण एका प्लेटमध्ये हे वांगा काढून घेऊया. बघा मस्त ह्याला रंग आलेला आहे आणि सुंदर ह्या वांग्याचं कालवण तयार झालेलं आहे. दोघांमधली कुठली रेसिपी आवडली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.